23,288, म्हणजे जवळजवळ 40.29% शाळांचा निकाल हा 100% लागलेला आहे. तर 0% ज्या 38 शाळा आहेत त्याचे पर्सेंटेज बद्दल 0.16%, 0.16%. आता आपण डिव्हिजन वाईज शाळा सांगितल्या. आता 90% अँड अबाव ह्या जर शाळा बघितल्या, 90%पेक्षा जास्त शाळा, तर सॉरी, विद्यार्थी 90%पेक्षा जास्त विद्यार्थी असणारे विद्यार्थी बघा, 81,991 विद्यार्थी असे आहेत की ज्यांचे गुण 90% किंवा त्यापेक्षा जास्त आहेत. 81,991. त्यानंतर 85 ते 90%मध्ये 1,28,772 विद्यार्थी आहेत की ज्यांचे गुण 85% ते 90% या दरम्यान आहेत. 1,28,772. 80 ते 85% गुण असणारे विद्यार्थी 1,66,396, 1,66,396. 75 ते 80%मध्ये 1,82,033. 75 ते 80मध्ये 1,82,033. 70 ते 75%मध्ये 1,83,849. 1,83,849 विद्यार्थ्यांचे गुण आहेत, ते 70 ते 75%च्या दरम्यान आहेत. 65 ते 70%मध्ये 1,75,456. 65 ते 70मध्ये 1,75,456. 60 ते 65मध्ये 1,78,194. 60 ते 65मध्ये 1,78,194. 45 ते 60मध्ये 3,24,279, 3,24,279. आणि 45%पेक्षा कमी आणि 35%पेक्षा जास्त 96,811. हो, सांगतो. 100% गुण मिळालेले विद्यार्थी राज्यामध्ये 187 आहेत, ज्यांना 100% गुण मिळालेत. परंतु 100% गुण मिळाले सर्व विद्यार्थी हे अतिरिक्त गुण घेऊन त्यांना 100% गुण मिळालेले आहेत. म्हणजे कला, क्रीडा, NCC, scout guide हे मिळून 100% आहेत. कुठलाही विद्यार्थी पूर्णपणे थेरी परीक्षेमध्ये किंवा आमच्या परीक्षेमध्ये 100% म्हणजे अतिरिक्त गुण मिळून 100% झाले असे 187 विद्यार्थी आहेत. त्यांचे डिव्हिजन निहाय मी संख्या सांगतो.
पुण्यामध्ये पुणे डिव्हिजनमध्ये 10 विद्यार्थी आहेत. नागपूर डिव्हिजनमध्ये 1 विद्यार्थी आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 32 विद्यार्थी आहेत. मुंबईमध्ये 8 विद्यार्थी आहेत. कोल्हापूर डिव्हिजनमध्ये 3 विद्यार्थी आहेत. अमरावती डिव्हिजनमध्ये 7 विद्यार्थी आहेत. नाशिक डिव्हिजनमध्ये असा कोणताही विद्यार्थी नाही ज्याला 100% गुण मिळालेले आहेत. लातूर डिव्हिजनमध्ये 123 विद्यार्थ्यांना 100% गुण मिळालेले आहेत. अमरावतीमध्ये 7, नाशिकमध्ये 0, लातूरमध्ये 123 आणि कोकणमध्ये 3 विद्यार्थी आहेत. असे 187 विद्यार्थी आहेत ज्यांना 100% गुण प्राप्त झालेले आहेत. या विद्यार्थ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन.
एटीकेटीचं एकदा परत एकदा सांगा की कसा आहे तो नियम आणि कधीपासून हा नियम?
एटीकेटीचा हा नियम असा आहे की दहावीच्या परीक्षेला जर एकूण 6 विषय असतात, त्यापैकी विद्यार्थी 1 किंवा 2 विषयात यशस्वी होऊ शकला नाही, म्हणजे 35 गुण त्याला मिळू शकले नाहीत, तर अशा विद्यार्थ्यांना आपण एटीकेटी म्हणतो, अलाउ टू कीप टर्म, म्हणजे पुढच्या 11वीला त्याला ॲडमिशन देतो. असे 26,646 विद्यार्थी राज्यामध्ये आहेत. त्या दरम्यान काहीतरी आहे 26,000 समथिंग, 26,745 विद्यार्थी असे एटीकेटीवाले आहेत. त्या विद्यार्थ्यांना आपण 11वीला ॲडमिशन देतो आणि ह्या विद्यार्थ्यांनी 11वीला असताना ज्यावेळी आमची जुलैची परीक्षा होते किंवा पुढच्या मार्चची परीक्षा होते, हे ते जे विषय त्यांचे 1 किंवा 2 विषय राहिलेले आहेत, त्यांनी ते विषय पुन्हा प्रविष्ट व्हायचं आहे आणि त्यांनी ते पास व्हायचं आहे. जर हे 1 किंवा 2 विषय त्या विद्यार्थी राहिलेले सुटले तर त्या विद्यार्थ्यांचा आपण 11वीचा निकाल जाहीर करतो, अन्यथा त्या विद्यार्थ्यांचा 11वीचा निकाल जाहीर करत नाही, असा तो निकष आहे. आणि हा साधारणतः एटीकेटीचा कधीपासून आला? 2016 पासून एटीकेटीचा निकष राज्यामध्ये लागू करण्यात आलेला आहे. आता आपले जे अतिरिक्त गुण पडलेले आहेत, तर प्रामुख्याने यावर्षी आपल्याला सांगूसं वाटतं, यापूर्वी 186 संस्था होत्या की ज्याचे आपण अतिरिक्त गुण द्यायचं. यावर्षी कला संचालनालयाने 110 संस्था त्यातून कमी केल्या आणि फक्त 76 संस्थांनाच यावर्षी अतिरिक्त 76 संस्थांचे ज्या काही परीक्षा आहेत त्या परीक्षा आहेत, त्या संस्थांच्या परीक्षा आहेत, त्याच परीक्षांना आपण अतिरिक्त गुण दिलेले आहेत. कारण त्याप्रमाणे शासनानं आणि कला संचालनानं आम्हाला कळवलेलं आहे आणि त्याप्रमाणे एकूण 1,78,865 विद्यार्थ्यांना आपण अतिरिक्त गुण दिलेले आहेत त्यांच्या त्यांच्या त्या क्षेत्रामध्ये. त्यामध्ये क्लासिकल डान्स म्हणजे शास्त्रीय नृत्यामध्ये 1589 विद्यार्थी आहेत.
1589. क्लासिकल व्होकल म्हणजे मराठीत काय त्याला?
संगीत, गायन, क्लासिकल,
शास्त्रीय गायन 2940, शास्त्रीय गायन 2940. क्लासिकल इन्स्ट्रुमेंटल शास्त्रीय वादन 1151. लोककला 11,318, लोककला 11,318. नाट्य 7 विद्यार्थ्यांना अतिरिक्त गुण मिळाले नाट्यमध्ये 7. चित्रकलेमध्ये मात्र 1,28,199 विद्यार्थ्यांना अतिरिक्त गुण मिळालेले आहेत, 1,28,199. आणि क्रीडामध्ये 32,963 विद्यार्थ्यांना अतिरिक्त गुण मिळालेले आहेत. NCC मध्ये 24 विद्यार्थ्यांना अतिरिक्त गुण मिळालेले आहेत NCC मधून आणि स्काउट गाईडमधून 674 विद्यार्थ्यांना अतिरिक्त गुण मिळालेले आहेत. असे एकूण 1,78,865 विद्यार्थ्यांना अतिरिक्त गुण देण्यात आलेले आहेत. आता ATKT मी सांगितलं 26,745 विद्यार्थ्यांना ATKT मिळालेली आहे. तर 65,238, 65,238 हे विद्यार्थी पुनर्परीक्षेसाठी पात्र ठरलेले आहेत, म्हणजे ते यशस्वी होऊ शकलेले नाहीत. 65,238. आपण अनुत्तीर्ण हा शेरा बंद केलेला आहे दहावीच्या गुणपत्रकावरून, दहावी किंवा बारावी. आता जे 22 प्रकार दिव्यांगाचे आहेत त्यामध्ये आपण सांगितलं 9,149 विद्यार्थी रजिस्टर झाले होते, त्यापैकी 9,078 विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले. त्यापैकी 8,465 विद्यार्थी यशस्वी झाले आणि त्यांचा निकाल 93.25% इतका आहे. तर या पद्धतीनं या निकालाची टक्केवारी आहे. एकूण जिल्ह्यांचा विचार करता सर्वात जास्त निकाल हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा 99.35% इतका आहे. राज्यातील एकूण जिल्ह्याचा विचार केला तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा निकाल 99.35 इतका सर्वात जास्त आहे. 100% सांगितलं की 187 विद्यार्थी आहेत राज्यामध्ये, 100% गुण पडलेले 187 विद्यार्थी आहेत. 35 वाले 35% कोणी विद्यार्थी नाही आहे.
नाही आहेत, नाही आहेत.
सर्वात कमी कोणत्या जिल्ह्यात आहे सर?
सर्वात कमी म्हणजे तुलनेने कमी, कारण निकाल 95.81% आहे, त्यामुळे सर्वात
वर्धा.
सर, जिल्हा कुठला कमी आहे?
साधारणतः जिल्ह्याचा विचार केला वर्धाचा तुलनेने कमी आहे, 92.02% आहे. 92.02% तुलनेने कमी आहे. निकाल इकडे तिकडे 1-2% होत असतो. तुलनेने कमी वर्धा जिल्ह्याचा आहे आणि तुलनेने जास्त सिंधुदुर्ग जिल्ह्याचा 99.35% इतका आहे. आणि सिंधुदुर्ग हे नवीन कोकण डिव्हिजन झाल्यापासून ते पहिल्यापासून सिंधुदुर्ग जिल्हा हा सतत आघाडीवर असतो पहिल्यापासून राज्यामध्ये. या परीक्षेतील गैरप्रकार जर बघितले आपण तर 16,00,021 विद्यार्थी जे प्रविष्ट झाले होते त्यापैकी तोतेगिरी म्हणजे डमी विद्यार्थी 2 प्रकरणं होती. एक पुणे डिव्हिजनमध्ये होतं तर एक मुंबई डिव्हिजनमध्ये होतं. रेग्युलर ज्या कॉपी केस आहेत त्या 145 होत्या, त्यामध्ये पुणे 19, रेग्युलर कॉपी केसेस 145, पुणे 19, नागपूर 16, छत्रपती संभाजीनगर 86, मुंबई कोल्हापूर आणि मुंबई आणि कोल्हापूर नील होते, म्हणजे कुठलेही कॉपी प्रकार प्रत्यक्ष परीक्षा का आढळले नाहीत. अमरावती डिव्हिजनमध्ये 7, नाशिक डिव्हिजनमध्ये 6, लातूर डिव्हिजनमध्ये 10 आणि कोकण डिव्हिजनमध्ये 1 असे 145 कॉपी प्रकार आढळले. आणि इतर म्हणजे प्रत्यक्ष परीक्षा झाल्यानंतर म्हणजे काहीतरी आक्षेपार्ह लिखाण करणे, विनंती करणे किंवा धमकी देणे किंवा उत्तरपत्रिकेचं पान पाडणे यासारखे 152 प्रकार झाले. असे एकूण 299 प्रकार कॉपी केसेसचे होते. 299.
तर सातत्यानं कोकण विभाग जर आपण बघितलं गेल्या 4-5 वर्ष असतील किंवा याही पूर्वी
हां.
का पुणे
तर वैशिष्ट्य काय राहिलेलं आहे? कारण की तिथे एक म्हणजे आणि इकडे जर विदर्भ बघितला आपण तर हा वातावरणाचा परिणाम असू शकतो की नेमकं काय?
नाही, कोकणमध्ये मी सुद्धा प्रत्यक्ष काम केलेलं आहे. कोकणमध्ये गुणवत्ता पहिल्यापासून चांगलीच आहे आणि त्याचबरोबर कोकण डिव्हिजनमध्ये बसणारे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचं गुणवत्ता चांगली आहे. त्याचबरोबर तिथं बसणारे विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा कमी आहे, कारण दोनच जिल्हे येतात, रत्नागिरी सिंधुदुर्ग. आणि राज्यामध्ये पहिल्यापासून सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हे जिल्हे गुणवत्तेच्या दृष्टीने आघाडीवर आहेत. तिथं असणारे साक्षरतेचं प्रमाण, तिथं असणारं वातावरणाची निर्मिती ही अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. त्यामुळे कोकण डिव्हिजन हे सातत्यानं एकूण 9 डिव्हिजन मंडळामध्ये सातत्याने प्रथम क्रमांकावर आहे. आणि तिथे शिक्षकांची मानसिकता, विद्यार्थ्याची मानसिकता, लोकांची मानसिकता ही सुद्धा गुणवत्तेपूर्ण आहे. आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण असल्यामुळे, म्हणजे तुलनेने गुणवत्तापूर्ण शिक्षण, त्यामुळे विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे आणि त्यामुळे विद्यार्थी चांगल्या पद्धतीने शिकतो आणि तो प्रामाणिकपणानं योग्य पद्धतीनं त्याला सराव करून घेतला जातो आणि त्यामुळे तिथं गुणवत्ता चांगली आहे.
काही निकाल राखून ठेवलेत का विद्यार्थ्यांनी?
हा किरकोळ निकाल राखून ठेवले आहेत. मला वाटतं राज्यामध्ये एकूण 16 असतील, 16 आहेत ना, 17.
14
17 विद्यार्थी रिझर्व्ह आहेत. त्यामध्ये पुणे डिव्हिजनला 1, नागपूर डिव्हिजनला 1, मुंबई डिव्हिजनमध्ये 14 आणि नाशिक डिव्हिजनला 1 असे 17 निकाल राखीव ठेवलेले आहेत. हे प्रामुख्याने आमचं इलिजिबिलिटी सर्टिफिकेट असतं, ते त्यांना न मिळाल्यामुळं ते निकाल राखीव ठेवले 17.
तर जसं सिंधुदुर्ग आणि कोकणमध्ये निकाल वाढतो, तसं छत्रपती संभाजीनगर काही वर्षापासून तिथं कॉपी केसेस जास्त आहे आणि तिथं निकालही कमी लागतो. काय असतं कॉपी सर्वाधिक बघा त्याच्यात आणि त्याच्यामध्ये
नाही, ठीक आहे. छत्रपती संभाजीनगरचा विचार केला मराठवाड्यामध्ये, तिथे सुद्धा मी काम केलेलं आहे. मराठवाड्यामध्ये असणारी लोकांची मानसिकता, सगळ्यांची मानसिकता, तिथं असलेल्या वातावरणाची, तिथं असलेला थोडीफार पॉवर्टीचा पण फरक पडतो, गरिबीचा सुद्धा फरक पडतो आणि मोठा विभाग आहे आणि त्यामध्ये तिथं जो निकाल आहे तो तुलनेने कमी आहे. ठीक आहे, तुलनेने कमी आहे, खरं एकंदर विचार करता तो या लेवललाच आहे. म्हणजे साधारणतः 94% निकाल असेल यावर्षी छत्रपती संभाजीनगरचा. त्या तुलनेने तो निकाल
95.19 आहे.
95.19, त्यामुळे फार कमी असं पण म्हणता येणार. 95.81% आपला निकाल आहे आणि तुलनेने कमी 95.19 म्हणजे फार कमी आहे असं काय म्हणता येणार नाही.
सरासरी त्याच
सरासरी त्या लेवलला आहे.
ते कॉपी प्रकरण ते तिथे सर्वाधिक असतं, काय ते काय त्याला काही इलाज?
नाही, त्यामध्ये त्याचा असं वाटतं की आम्हीच काउन्सिलिंग करायला कमी पडतो, कुठेतरी सिस्टीम कमी पडते. म्हणजे आम्ही ज्या पद्धतीनं काउन्सिलिंग करायला पाहिजे आपण करतो, परंतु त्यामध्ये आणखी आम्हाला प्रगती करायला पाहिजे आणि पाहिजे त्या पद्धतीनं त्या विद्यार्थ्यांचं किंवा पालकांचं किंवा शिक्षकांचं समुपदेशन करणे आवश्यक आहे.
सर,
हां
एकीकडे आपण म्हणतो की आता दहावीचाही निकाल आपण आता जाहीर केला आहे, 12वीचाही निकाल जाहीर झाला आहे.
हां
दोन्ही निकालामध्ये पाहिलं तर राज्य मंडळाच्या विद्यार्थ्यांना प्रचंड गुण आहेत, परंतु तुलनात्मक दृष्ट्या ज्यावेळी आता MHT CET ची आन्सर की आलेली आहे, जेई परीक्षा, जेई ॲडव्हान्स, नीट या परीक्षांमध्ये मात्र हे राज्य मंडळाचे विद्यार्थी कुठेही चमकलेले दिसत नाही.
हम्म हम्म हां
मग हा नेमका काय काय फरक वाटतो तुम्हाला?
नाही, असं आपल्याला म्हणता येणार नाही की MHCET ही तर राज्य मंडळाच्या विद्यार्थ्यांसाठीच प्रामुख्याने परीक्षा आहे आणि जेई ॲडव्हान्समध्ये सुद्धा किंवा नीटमध्ये सुद्धा राज्य मंडळाचे अनेक विद्यार्थी चमकतात. जर तुम्ही बघितलं लातूरचं शाहू कॉलेज जर बघितलं, त्यातले सतत विद्यार्थी नीटमध्ये राज्यामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी ही लातूरच्या शाहू कॉलेज असतात, सर्वात जास्त विद्यार्थी. त्यामुळे राज्य मंडळाचे विद्यार्थी चमकत नाही असं मला म्हणता येणार नाही. हे विद्यार्थी चमकतात आणि ते विद्यार्थी प्रामुख्याने नीट जेईचाच अभ्यास करतात, आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि त्यामुळं आपण जे म्हणता की त्याप्रमाणे ठीक आहे, काही वेळा NCERTचा अभ्यासक्रम हा नॅशनल लेवलची जी एक्झाम असते म्हणजे नीट किंवा जेईला, त्याला NCERTचा प्रामुख्याने सर्व अभ्यासक्रम असतो. आपला सुद्धा अभ्यासक्रम त्याच लेवलचा आहे, परंतु 11वी 12वीचा दोन्हीचा वर्षाचा मिळून अभ्यासक्रम त्या नीट आणि जेईला असतो. आणि विद्यार्थी हा आता आपण जो निकाल लावतो हा फक्त 12वीचा निकाल लावतो, त्यामुळं नीट आणि जेईला हा तुलनेने टफ आहे आणि त्याप्रमाणे राष्ट्रीय लेवलची परीक्षा असल्यामुळे त्यामध्ये विभाजन होणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा महाराष्ट्राचे किंवा राज्यमंडळाचे विद्यार्थी चमकतात असा आमचा ठाम विश्वास आहे.
सर, आपण निकाल दहावीचा निकाल लवकर लावलाय, 12वीचा निकाल लवकर लावलाय, पण त्या तुलनेने पुरवणी परीक्षा आपण जुलै ऑगस्टमध्येच घेतो. ती अलीकडे घेण्यासंदर्भात काही विचार?
निश्चितपणे आपण अलीकडे घेतो. मागच्या वर्षी आपण 22 जुलैला परीक्षा सुरू केली होती. यावर्षी आपण 16 जुलैपासून परीक्षा सुरू करतो. आपण 27 तारखेपासून, आम्ही आजपासून ऑनलाईन पद्धतीनं 12वीचे अप्लिकेशन घ्यायला सुरुवात केली आहे. तसं 31 तारखेपासून 10वीचं अप्लिकेशन घ्यायला फेरपरीक्षेचे किंवा पुरवणी परीक्षेचे आपण घ्यायला सुरुवात करणार आहोत. त्यानंतर 12वीचे गुणपत्रक आम्ही 3 जूनला त्या त्या शाळेमध्ये वितरित करणार आहोत. 12वीचे 3 जूनला त्या त्या शाळेमध्ये दुपारी 3 वाजता.
सर, माध्यम निकाल केलाय का तयार?
माध्यम नाही, नाही निकाल करत.
मराठी, इंग्रजी वगैरे वगैरे.
माध्यम न्याय निकाल नसतो आमच्याकडे, कारण काही माध्यमाचे कमी विद्यार्थी असतात. तमिळ असेल, कन्नड असेल,
म्हणजे जास्त आहेत त्यांचं तरी द्या.
हा.
जे जास्त आहेत त्यांचं तरी द्या.
जास्त आपले मराठीचेच आहेत, मराठी माध्यमाचे किंवा इंग्रजी माध्यमाचे.
किती आहेत त्यांचं काय?
नाही, तसं आपलं माध्यम न्याय निकाल आम्ही कधी तयार करत नाही. आम्ही माध्यमामध्ये भेद निर्माण करत नाही.
निकाल तयार करा म्हणजे भाषेतला आपण आता.
ठीक आहे, सर्वांना धन्यवाद. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे यावर्षी आपण राज्यमंडळाच्या इतिहासात प्रथमच मे मध्ये 10वीचा निकाल जाहीर झालेला आहे, 1975 पासून पहिल्यांदाच. गेल्या वर्षी 2 जूनला होता, आता आपण 27 मेला जाहीर केलेला आहे. आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आपल्या सर्वांच्या नियोजनामुळे, आपणाला सर्वांनी सहकार्य केल्यामुळे, आमचे नियामक असतील, परीक्षक असतील, मुख्य नियामक असतील, शिक्षक संघटना असतील किंवा आमचे मंडळातील, प्रामुख्याने आमचे मंडळ आणि मंडळातील अधिकारी यांनी परिश्रम घेऊन हा निकाल आपण मे मध्ये जाहीर केला, जेणेकरून पुढील शैक्षणिक वर्ष लवकर सुरू होईल. मंडळ स्थापन झाल्यापासून, 75 पासून, म्हणजे 10वीची परीक्षा ज्यावेळी आपण 10वी म्हणून घेतो, बोर्ड म्हणून 10वी मॅट्रिकची परीक्षा, पूर्वी 11वी होते, 1975 पासून आपण 10वी सुरू केली. त्यामध्ये सर्वात पहिल्यांदाच आपण 10वीचा निकाल हा ऑनलाईन पद्धतीने मे मध्ये जाहीर करत आहोत.
इथून पुढे सर वेळेतच सगळं.
त्याच पद्धतीने आता प्रथा पडेल आणि त्याप्रमाणे होत जाईल, कारण पुढच्या वेळी मी असेल हे मी सांगू शकत नाही ना. मार्कलिस्ट, 12वीचं मार्कलिस्ट 3 जूनला आपण देतोय विद्यार्थ्यांना, प्रत्यक्ष वितरण करतो कॉलेजमध्ये, कनिष्ठ महाविद्यालयामध्ये दुपारी 3 नंतर. 10वी संदर्भात आम्ही सेपरेट नोट देऊ आणि त्यानंतर आम्ही आपल्याला सांगू.
तर ते दोनदा परीक्षा करा लवकर.
काय?
आता ऑलरेडी दोनदा परीक्षा आहेत आपली.
नाही, नाही, ह्याच स्ट्रीम म्हणजे बरोबर याच्यात.
हा, आपण ते नियोजन करतोय की पुढच्या वर्षी जरा परीक्षा लवकर घेऊन त्याप्रमाणे ही म्हणजे पुढची पुरवणी परीक्षा लवकर घेता येते याप्रमाणे आम्ही हा पॉलिसी मॅटर आहे, आपल्याला सगळ्यांशी चर्चा करावी लागेल. कारण या कालावधीमध्ये म्हणजे कुठं आमच्या ह्याच्याशी संपर्क साधायला पाहिजे आपल्याला. नीट जेईची परीक्षा कधी असते, CBSE परीक्षा आणि आपली परीक्षा कुठं हे होणार नाही का कुठं, म्हणजे त्यामध्ये क्लॅश होणार नाही याचा आपण विचार करून आपण त्याप्रमाणे निर्णय घेऊ. तर हा निर्णय घेताना आम्ही लवकरच घेऊ जून जुलैमध्ये, कारण वर्षाच्या सुरुवातीलाच त्याप्रमाणे नियोजन करावे लागेल आम्हाला.
जाहीर पण करा सर.
हो, जाहीर करणार, जाहीर करणार निश्चितपणे. ओके, धन्यवाद.